Shree swami samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 26 एप्रिल रोजी आहे आपल्या स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. स्वामींच्या पुण्यतिथी निमित्ताने बऱ्याच स्वामी भक्तांना गुरुचरित्राचं पारायण करायची इच्छा असते. तर ज्यांना गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्याची इच्छा आहे आणि ज्यांना या ग्रंथाचं पारायण करणं शक्य आहे ते या ग्रंथाचं पारायण करतीलच. खरं तर बघा, पुण्यतिथी निमित्ताने जर आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं तर त्यासारखी दुसरी सेवा नाही. पण बघा, बरेच जण असे आहेत की त्यांना गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायची इच्छा असते पण त्यांना या ग्रंथाचं पारायण करणं शक्य होत नाही. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यात बऱ्याच अडचणी असतात. तुम्ही नोकरीमध्ये व्यस्त असता, कधी घरात लहान बाळ असतं, कधी कधी नोकरीनिमित्ताने बाहेरगावी जावं लागतं, त्यामुळे नियमांचं पालन करणं शक्य नसतं. आणखीही काही कारणं असू शकतात, त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत नाही. तर ज्यांना 20 एप्रिल ते 26 एप्रिल या कालावधीत गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं शक्य नाही असे सर्वजण संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. तर संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण कसं करावं, त्याचे नियम अटी काय आहेत, याबाबतच्याच माहितीचा आजचा आपला व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर बघा, गुरुचरित्र ग्रंथ वाचणं ही तशी अवघड गोष्ट नाही, पण या गुरुचरित्र ग्रंथातले अध्याय मोठे असतात. हे अध्याय वाचायला आपल्याला जास्त वेळ लागतो. त्यामुळे जर घरात लहान मुलं असतील तर वाचनासाठी वेळ काढणं शक्य होत नाही किंवा तुम्हाला नोकरीला जायची घाई असते आणि अचानक जर नोकरीनिमित्ताने बाहेर गावी जावं लागलं तर गुरुचरित्र ग्रंथ वाचताना जे नियम पाळावे लागतात ते नियम पाळणं थोडं कठीण जातं. यामुळे या ग्रंथाचं पारायण करणं शक्य होत नाही. तर अशा वेळेस स्वामी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करू शकता. संक्षिप्त गुरुचरित्र हा ग्रंथ छोटा आहे, तर या ग्रंथामध्ये 7 अध्याय आहेत. हा ग्रंथ छोटा असल्याने वाचायला जास्त वेळ लागत नाही. हा ग्रंथ वाचायला जास्तीत जास्त पाऊण तास लागतो. यामुळे तुम्ही 20 एप्रिल ते 26 एप्रिल या सप्ताहात संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. या ग्रंथाचं तुम्ही रोज एक पारायण करू शकता, पण तुम्हाला जर एकपेक्षा जास्त पारायण करायची असतील तर तुम्ही तसंही करू शकता. पण 7 दिवसात जर तुम्हाला जास्त पारायणं करायची असतील तर तुम्हाला एका दिवसात 2 पारायणं करावी लागतील. हा ग्रंथ वाचायला जास्त वेळ लागत नसल्यामुळे तुम्ही या ग्रंथाची एक दिवसात 2 पारायणं देखील करू शकता.
आता या ग्रंथाचं पारायण करताना पूजा मांडणी करायची का? तर तुम्हाला जर पूजा मांडणी करायची असेल तर तुम्ही पूजा मांडणी करू शकता. परंतु जर तुम्हाला पूजा मांडणी करायची नसेल तर तुम्ही देवघरातील स्वामींच्या मूर्तीची अथवा फोटोची पूजा करा. स्वामींना गंध, अक्षता, फूल अर्पण करा. धूपदीपाने ओवाळा आणि पारायणाला सुरुवात करा. पण जर तुम्हाला पूजा मांडणी करायची असेल तर तुम्ही एक चौरंग घेऊन त्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरा. स्वामींचा फोटो जर तुमच्याकडे असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या. तुमच्याकडे जर स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करा. सर्वप्रथम दिवा लावून घ्या. दिव्याला हळद, कुंकू, फूल, अक्षता अर्पण करून दिव्याची पूजा करून घ्या. स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक केल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसा आणि चौरंगावर स्थापित करा. स्वामींना गंध, अक्षता, फूल अर्पण करा. धूपदीपाने ओवाळा आणि पारायणाला सुरुवात करा. पारायण करताना बसायला आसन घ्यायचं आहे. ज्यांना खाली जमिनीवर बसून वाचन करणे शक्य नसेल त्यांनी खुर्चीवर बसून वाचन केलं तरी हरकत नाही. स्वामींच्या उजव्या बाजूला एक नारळ ठेवून त्या नारळाची देखील पूजा करून घ्या. आता या ग्रंथाचं वाचन कधी करायचं? तुम्ही सकाळी या ग्रंथाचं वाचन करू शकता किंवा संध्याकाळी देखील तुम्ही या ग्रंथाचं वाचन करू शकता. बघा, बरेच जण सकाळी ऑफिसला जातात, त्यामुळे सकाळच्या घाई गडबडीत त्यांना वाचन करायला वेळ मिळत नाही. तर असे सर्वजण संध्याकाळी ऑफिसमधून आल्यावर या ग्रंथाचं वाचन करू शकतात. मात्र संध्याकाळी घरी आल्यावर आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आणि पारायणाला बसायचं. आता हा ग्रंथ वाचताना नियम कोणते पाळायचे? तर बघा, मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही जेवणामध्ये कांदा लसूण वर्ज्य करू शकता. संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर परान्न वर्ज्य करायचं आहे. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. मोठा गुरुचरित्र ग्रंथ वाचताना जे नियम पाळावे लागतात, जसं की गादीवर झोपू नये, सोफ्यावर बसू नये, हे नियम या सेवेला लागू होत नाहीत. सगळ्यात महत्त्वाचा जो नियम आहे तो म्हणजे मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. या नियमाचं पालन करायचंच आहे. या ग्रंथाचं वाचन झाल्यानंतर महाराजांची आरती करायची. आता महाराजांना नैवेद्य कोणता दाखवायचा? तर तुमच्या घरामध्ये जे जेवण तुम्ही बनवणार आहात त्याच जेवणाचा नैवेद्य महाराजांना अर्पण करायचा आहे. बघा, आपले स्वामी महाराज अगदी भोळे आहेत. महाराजांना भक्तांकडून फक्त सेवेची अपेक्षा असते. तुम्ही स्वामींना दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करू शकता किंवा फक्त खडी साखरेचा नैवेद्य जरी अर्पण केला तरी स्वामी तो ग्रहण करतात. तुम्ही स्वामी महाराजांना कोणताही नैवेद्य अर्पण करा, मात्र नैवेद्यावर तुळशीचं एक पान आवर्जून ठेवा. यानंतर घरातील सर्वांनी मिळून महाराजांची आरती करायची.
तर 20 एप्रिल ते 26 एप्रिल या 7 दिवसात अगदी मनोभावे, श्रद्धेने, निष्ठेने या ग्रंथाचं पठण करा. या सेवेचं फळ स्वामी तुम्हाला देतीलच, कारण आपले स्वामी महाराज कुणाचीच झोळी रिकामी ठेवत नाहीत. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. Shree swami samarth.